रेडी.
आज दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालय इथे आज निवेदन देण्यात आले. भरपूर दिवसापासून एक मोठी मागणी संपूर्ण जिल्ह्यातून होत आहे आणि ती मागणी म्हणजे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ यांचं जे जिल्हा कार्यालय आहे तो अशा ठिकाणी देण्यात आलेला आहे की जिथे सर्वसामान्य लोकांना जिल्हाभरातून जे लोक येत असतात, जे विद्यार्थी येत असतात, त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. या निमित्ताने आज रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केली की मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ यांचं जिल्हा कार्यालय प्रशासकीय इमारत बसस्टँडच्या समोर जे प्रशासकीय इमारत आहे तिथे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला जागा देण्यात यावी, जेणेकरून जे जिल्हाभरातून जे लोक येत असतात त्यांना सुविधा होऊन जाईल आणि जे विद्यार्थी संपूर्ण जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून येत असतात त्यांनासुद्धा सोय होऊन जाईल. अशी असे निवेदन आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेले आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी मान्य केलं की आम्ही तुमची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि आम्ही त्याला न्याय देण्याचा का भूमिका घेऊ आणि त्यासाठी प्रयत्न करू. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी काय साहेब काय निर्णय घेतात या सर्वाकडे आमचे लक्ष राहील, त्यासाठी आज निवेदन देण्यात आले. धन्यवाद.
ये रिसीट डालता हूँ.
मेरे को बोला.